जिल्ह्यात जेवढेही धरण आहेत त्या धरणांना नव्वद टक्के निधी मी आदिवासी खात्यातून दिला आहे. म्हणून विरोधकांनी खोटे बोलून स्वतःच्या फायद्यासाठी राजकारण करू नये, तसे राजकारण आम्ही करत नाही, असा टोला आदिवासी विकास मंत्री नामदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी विरोधकांना लगावला आहे. डॉक्टर विजयकुमार गावित यांनी तापी नदीवरील पाणी Nandurbar शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या विरचक धरणात आणणाऱ्या योजनेला आणले असून या योजनेला जवळपास दोनशे कोटी रुपयाचा खर्च येणार आहे. परंतु या योजनेला शिंदे गटाचे संपर्क प्रमुख माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी विरोध दर्शवला आहे. यावर आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी सांगितले की Nandurbar जिल्ह्यातील हे धरणे राजकारणात येण्याच्या पहिले मंजूर झाले आहेत, परंतु मी मंत्री झाल्यावर त्यांना निधी दिला आहे. जिल्ह्यातील नव्वद टक्के धरणांना आदिवासी खात्यातून निधी दिला आहे. विरोधक स्वतःच्या फायद्यासाठी खोटे बोलून राजकारण करत आहेत. माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांची धरणावरील जमीन सरकारच्या ताब्यात आहे, परंतु त्यांनी ती जमीन अजूनही सरकारच्या ताब्यात दिली नाही आणि धरणाचे पाणी फार्म हाऊसमध्ये जाऊ नये यासाठी अधिकाऱ्यांवर दबाव आणून धरणाचे पाणी सोडतात, असे आरोप डॉक्टर गावित यांनी माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्यावर केले आहेत. तापी नदीवरील योजनेमुळे कोणत्याही प्रकारचा भुर्दंड जनतेला बसणार नाही. आज जेवढी पाणीपट्टी आहे तेवढीच जनतेला भरावी लागेल. मागील काही काळात विरोधकांनी सांगितले होते की तापी नदीचे पाणी जनतेला देणार, मग आता ते पाणी आम्ही जनतेला देत आहोत तर त्यात विरोध कशाला हवा? यावरून हे सिद्ध होते की या योजनेचे श्रेय आम्हाला भेटायला नको, त्यामुळे ते आम्हाला विरोध करत असल्याचे निदर्शनास आले आहे. स्वतःचा आर्थिक फायद्यासाठी धरणाचे पाणी सोडून जनतेला वेठीस धरण्याचे काम माजी आमदारांनी केले आहे, असे देखील आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी बोलताना सांगितले.
या जिल्ह्यामधले जे काही धरणं आहेत ते धरणं मी राजकारणात येण्याच्या अगोदर मंजूर झालेले आहे, परंतु ते सुरू झाले नव्हते आणि काही सुरू झाले होते, पण सुरू झाले काही सुरू झाले असते म्हणजे सुरू मध्ये मंजुरी दिली, वर्क ऑर्डर दिली, पण कामच सुरू झाले नाही. असेही या ठिकाणी धरणं होते. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो की ज्या वेळेला मी मंत्री झालो आदिवासी विकास विभागाचा, त्यावेळेला सर्वात पहिले मी काय मंजूर केलं असेल तर सर्वात पहिले मंजूर केलं वीरचक धरणासाठी निधी. पूर्वी मंजूर मंजूर तर पूर्वी झालेले होते धरणं, पण पैसे नव्हते, कामच कुठे सुरू होत होते, कामं काय सुरू झाले असेल बंद पडले. आणि एक एकदा नाही दिलेला, दोन तीनदा दिलेले आहे त्या वीरचक धरणाला. वीरचक धरणाच नाही, या जिल्ह्यामधले मला वाटतं नव्वद टक्के धरणांना मी आदिवासी खात्यामधून पैसे दिले, जास्त असेल पण कमी नाही.
तर अशा पद्धतीने आपण यांना निधी दिलेला आहे. ज्या माणसाला बोलायला काही नाही राहिलं, खोटं बोलायची सवय लागली आहे आणि असे खोटं बोलतच राहणार आहे, याच्यापेक्षा अजून जास्त खोटं बोलणार आहे. मग विषय स्वतःच्या फायद्याचा असेल तरच करायचा, असं राजकारण आम्ही करत नाही किंवा राजकीय फायदा घेत नाही. तुम्ही बघा मला त्यांनी एक उदाहरण तुम्ही सांगा, तुम्ही पत्रकार बांधव, की त्यांनी त्यांचा फायदा विकासाचा नाही आणि त्यांनी केलेला आहे, ते एक सांगा. हे मला सांगायचं आहे. पूर्वी मी सांगितलं होतं की या शहराला मी तापी नदीवरून पाणी पुरवठा योजना तयार करण्याचं मी ठरवलं आहे आणि या शहराला आज जितका पैसा पाणी पाण्यासाठी भरावा लागतो, पाणीपट्टी जितकी भरावी लागते, त्याच्या एक नया पैसा सुद्धा त्यांना लागू देणार नाही तापीवरून पाणी देताना. हे पुन्हा सांगतो, त्यांनी पण सांगितलं होतं पहिले तापी योजना करायची आणि आज गरज का पडली आहे? दोन वर्ष आम्हाला त्या ठिकाणी धरणा बंध निर्माण चांगलं झालं नाही, धरणात पाणी आलं नाही आणि आज त्या धरणावर आजूबाजूचे खेडे सुद्धा आणि हे शहर वाढतंय. अशा परिस्थितीमध्ये आज आपण वर्षभरापासून तीन दिवस त्या दिवसात पाणी देत आहे आणि त्या जे पाणी तिथे साचलेलं आहे ते व्यवस्थित शुद्धीकरण नाही झालं तर तुम्हालाही अनुभव आले असतील. आणि या शहराला शुद्ध पाणी द्यायचं आहे, त्यांच्या आरोग्याची पण काळजी घ्यायची आहे, नुसतं द्यायचं म्हणून द्यायचं नाही. त्या ठिकाणी मी दोनदा त्या अधिकाऱ्याला सांगितलं सस्पेंड करेन तुला. जवळजवळ त्या ठिकाणी आम्ही कॅल्क्युलेशन केलं आहे, आता माझ्या एक्झॅक्ट नाही, ते एवढं पाणी त्या ठिकाणी साचू शकतं आणि तितक्या शेतीला पाणी मिळू शकतं. ते जर ते जरी म्हणत असले दान दिलेलं आहे त्यांनी, दाखवावं कुठे दान दिलेले आहे, पैसे घेतले आहे त्या जमिनीचे, दान काय दिलेलं आहे, पैसे घेतलेले आहे. आता ते त्या ठिकाणी नंतर अजून वाढीव पैसे मागतायत, वाढीव. खरं तर पहिले ती जमीन अक्वायर्ड केलेली होती, नंतर म्हणे आम्हाला चाळीस लाख पाहिजे, एवढे पाहिजे, कोर्टात वारंवार जाऊन त्यांनी थांबवलंय आणि ते जमीन अक्वायर्ड केलेली आहे, धरणाच्या परिक्षेत्रामध्ये ते घर आहे, आलं लक्षात. ते वास्तविक आतापर्यंत पाडून टाकायला पाहिजे होतं, परंतु ते अजून थांबलंय, ते शंभर टक्के पडणार एवढं पण सांगतो तुम्हाला. तिथे त्यावेळेला काही नव्हतं, हे नंतर बांधलेलं आहे आणि ते गुढी क्षेत्रामध्ये येतं. तुम्हाला बघायचं असेल ना तर तुम्हाला जरा आता कमी आहे म्हणून नाही तर घ्यायला जातो. आणि त्याचं ड्रेनेज ड्रेनेज आहे, ते ड्रेनेज त्या संपूर्ण या गुढी क्षेत्रामधल्या एरियामध्ये येतं, ते पण तुम्हाला सांगतो. ते तर अशा पद्धतीने लोकांना खोटं बोलायचं, भ्रमात टाकायचं, हा धंदा रघुवंशीचा आहे. मी स्पष्टपणाने सांगतो, ते बुडी क्षेत्रामध्ये येतं आणि त्यावेळेला तिथे नव्हतं जमलं, मला सापडले तर मी कागदपत्र मी दाखवेन तुम्हाला.